आषाढी एकादशीनिमित्त लाखो वारकरी पंढरीची वाट चालत असताना या पाठोपाठ नाशिकचे सायकल वारकरी अर्थात सायकलिस्ट विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेत. पंढरीला जाण्याचे नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे हे 12वे वर्ष. फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे, वारी प्रमुख उपाध्यक्ष अरुण पवार, डॉक्टर मनीषा रौंदळ, संजय पवार, दीपक भोसले यांनी या सायकल वारीचं नेटकं नियोजन केलं होतं. हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानातून मान्यवरांच्या हस्ते विठ्ठलाची आरती झाली.
दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, स्वरा सोम वक्रतुंड त्रिदेव जय देव. मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन वामांगी रखुमाई दिसे शिवाही भीमा उद्धारी जगा. जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. तुळसी माला करा करती कटी देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. वेणुनाद अडक्षित पाला सुयाई राणी सकला.
मान्यवरांनी वारीला हिरवा झेंडा दाखवला. तत्पूर्वी किशोर काळे, डॉक्टर मनीषा रौंदळ यांनी मनोगत व्यक्त केलंय.
नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचं हे 12वं वर्ष आहे पंढरपूर वारीचं. या निमित्ताने गुटखा मुक्ती, नशामुक्ती आणि पर्यावरणाचा संदेश घेऊन ही वारी निघाली आहे. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करून ही वारी नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असते आणि सर्वांना वेगवेगळे संदेश देत असते. त्या निमित्ताने मी पुनश्च एकदा सांगेल की पर्यावरणही जपा आणि नशामुक्तीपासून सर्वांना अवगत करा.
नाशिक ते पंढरपूर सायकल वारीचं हे नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचं हे 12वं वर्ष आणि यावेळेस आम्ही आपला देश अंमली पदार्थ मुक्त व्हावा हा संदेश घेऊन वारीला प्रस्थान करत आहोत. जवळजवळ 300 वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक क्षेत्रातील सर्व सायकलिस्ट इथे आहेत आणि एक सामाजिक संदेश आपण देत आहोत. वारी दरम्यान आम्ही वृक्ष लागवड करणार आहेत. वृक्ष जगवण्याचं सुद्धा काम तिथे केलं जाणार आहे आणि अशा प्रकारे सर्व उत्साहाचं वातावरण आमच्या सायकलीचं दिसून येत आहे.
नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे यंदाचे हे 12वे वर्ष आहे आणि ही पर्यावरणपूरक वारी नाशिक ते पंढरपूर निघालेली आहे. सगळ्यांनी आरोग्याची काळजी घ्यावी, बेटी बचाव बेटी पढाव, पर्यावरण जपा हे संदेश घेऊन आम्ही पंढरपूरला निघालेलो आहेत.
आपले आज सायकल रॅलीचे प्रस्थान झालेले आहे आणि आज तुम्ही बघतच आहात की खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे रॅलीला.
आणि प्रत्येक सायकलिस्टला आपल्याकडनं एक छानशी भेटवस्तू दिलेली आहे विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची. धन्यवाद.
छाया, मिसेस छाया हरीश बैजल. मी पंढरपूर वारीला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सगळ्यांनी वाहतुकीचे नियम पाळून सायकल चालवावी.
अंमली पदार्थांचं सेवन टाळा, सायकल चालवा, निरोगी राहा, पर्यावरण संवर्धन करा असा संदेश देत वारी पंढरपूरला निघाली. पुढील प्रवासात या वारीत महाराष्ट्रातील 34 सायकल क्लब सहभागी होणार आहेत. सायकल वारीसोबत डॉक्टरांचा चमू असून रुग्णवाहिका, तंत्रज्ञ पण सोबत आहेत. 6 जुलैला पहाटे 5 वाजता वारी पंढरीला पोहोचणार आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.